आत्मा नमस्ते मॅडम. अ, काल जो तुम्ही मला सेकंड डिग्रीचा शक्तिपात दिला, त्याच्यामध्ये त्या दरम्यान जो मला अनुभव आला तो मला सगळ्यांशी शेअर करायचा आहे. First of all, thank you from bottom of my heart. मला खूप इतका छान अनुभव आला काल. तुम्ही जेव्हा ते सुरू केलं प्रोसेस देण्याची, माझं नाव घेऊन रेडी राहायला सांगितलं, मी रिसिव्हर मोडमध्ये बसले. त्यानंतर मला असं माझ्यावरती असं सर्कल आणि सगळे देवी देवता, एंजल्स असे सगळे असे जस्ट रेडी आहेत की मला असं काहीतरी भरभरून देण्यासाठी, असं मला ते असं जाणवत होतं. म्हणजे जस्ट तू आता माग आणि ते येस we R giving, असं इतका सुंदर अनुभव आला. आणि मला असं तुम्हीच बोलताय असं मला ते असं फील होत होतं, म्हणजे तुम्ही मला सांगताय असं मला कानात ऐकू येत होतं की तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होणार, असं मला म्हणजे हा खूप छान अनुभव आला.
<laughs> नक्कीच होणार, नक्कीच होणार.
<laughs>
त्या ब्रह्मांडाने सांगितलं आहे की अ, पूनमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार.
Thank you ma'am.
Thank you universe, thank you. <laughs> खूप छान.
Thank you so much.
आमच्या सगळ्यांकडून सुद्धा तुम्हाला ऊर्जा, त्या ब्रह्मांडाने तर तथास्तु म्हटलंच आहे. आहे ना?
Thank you.
Yes. नक्कीच. खूप छान, खूप छान.
हां. आत्मा नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते.
आवाज येतो?
एकदम क्लिअर.
हं. खूप छान अनुभव आला मला. मला असं वाटलं की मॅडम तुम्ही मला ऊर्जा देत आहे, माझ्यासमोर बसलेले आहे.
मागे सरका थोड्याशा नेहा, मागे सरका. हां, आता बोला.
हां, हां.
हां.
हां. हां, मला असं वाटलं की तुम्ही माझ्यासमोर बसले आणि मला ऊर्जा देत आहे असं वाटलं मला.
<laughs> खूप सुंदर.
खूप छान वाटलं मला. हं.
छान.
पहिल्या शक्तिपातात खूप माझ्या पायाला त्रास झाला, पण यावेळेस नाही झाला. पण तुम्ही समोर बसले असं वाटलं मला.
वॉव! खूप छान.
हं.
Thank you.
Thank you ma'am.
Thank you Neha. Thank you.